हा काळा धागा आपण ओळखलात का? नाही? नीट पहा, सांगतो. हा जो धागा आहे हे शनि रक्षासूत्र आहे. हे मागील काळामध्ये मी अनेकांना दिले आहे. मागे व्हिडिओ प्रकाशित केला होता, त्यातून अनेकांनी मागवलं आणि त्याचा ते लाभ घेत आहेत. आणि आता जेव्हा सगळे ग्रह बदलत आहेत, मेष राशी, मीन राशी आणि कुंभ राशी यांना साडेसाती देखील सुरू आहे. या लोकांनी हा धागा धारण करणं अत्यंत गरजेचं आहे. हा धागा उजव्या पायामध्ये धारण करावा. पुरुष स्त्री हा भेद नाही, दोघांनीही सर्वांनी हा धागा आपल्या पायामध्ये धारण करा. शनीची जी अवकृपा आहे ती दूर होऊन त्याच्यापासून संरक्षण मिळेल, साडेसातीमध्ये भरपूर मदत होईल. असा हा अत्यंत लाभदायी धागा आहे. लवकरात लवकर मागवण्यासाठी संपर्क करा. याची दक्षिणा दोनशे एक्कावन्न रुपये आहे आणि हा मागवण्यासाठी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजवर संपर्क साधावा. आपल्याला हा धागा घरपोच मिळेल. धन्यवाद.